प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वयानं प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या Vishwashanti Darshan या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. व्याधी निवारणार्थ, स्वास्थ्य रक्षणार्थ असणारा हा आपला आयुर्वेदाय नमोस्तुते हा कार्यक्रम. आयुर्वेदाच्या मदतीनं निरोगी कसं राहता येईल ते पाहूयात या कार्यक्रमातून. पंचकर्म हा पाच कर्म या दोन शब्दांनी तयार झाला आहे. पंचकर्म ही पाच चरणांची प्रक्रिया आहे. वमन, विरेचन, बस्ती, नस्य, रक्तमोक्षण या पाच क्रिया ज्या चिकित्सेमध्ये आहेत ती चिकित्सा म्हणजेच पंचकर्म. दूषित वातावरण आणि चुकीचे खाद्यप्रकार यांचा परिणाम आपल्या आरोग्यावर होतो. पंचकर्मातील वमनाचे महत्त्व आणि त्याची उपचार पद्धती ती काय आहे हे जाणून घेऊयात आयुर्वेदाचार्य रत्नप्रभा नाले Chaudhari यांच्याकडून. आयुर्वेदाचार्य रत्नप्रभा या गेली अनेक वर्षे या आयुर्वेद या क्षेत्रामध्ये सेवा देत आहेत. याबरोबरच त्या योगतज्ञ आणि क्रीडा क्षेत्रात देखील त्यांचे योगदान आहे. त्यांना आजवर अनेक मानाच्या पुरस्कारांनी देखील गौरवण्यात आलं आहे.
नमस्कार. आज आपण वमनाविषयी माहिती घेणार आहोत. पंचकर्मातलं सगळ्यात मेन म्हणजे कफासाठीचं केलं जाणारं कर्म ते म्हणजे वमन कर्म. वमन ऐकल्यानंतर आपल्याला डोक्यात सहज विचार येतात की उलटी, उलटीद्वारे आपल्याला कसं काय दोष बाहेर येतील. पण ही मेडिकेटेड एमेसिस नावाची प्रोसेस असते. मेडिकेटेड एमेसिस याचा अर्थ काय, तर मेडिकल गायडन्सच्या अंडर केले जाणारे हे एमेसिस असतं. म्हणजे एक प्रकारच्या उलटी ह्या प्रक्रियेतून आपण वाढलेले दोष, वाढलेला कफदोष हा बाहेर काढत असतो आणि ह्याच कर्माला आपण वमन असं म्हणतो. वमन कर्म करत असताना हे प्रधान कर्म असल्यामुळे याचे पूर्व, प्रधान आणि पश्चात अशा तीन स्टेप्समध्ये किंवा तीन विभागांमध्ये याची विभागणी केली जाते. पूर्वकर्मामध्ये याच्यात साहजिकच येतात स्नेहन आणि स्वेदन. स्नेहनामध्ये शरीराला, सर्वांगाला औषधी तेलांनी मसाज केला जातो आणि त्यानंतर स्वेदनाद्वारे म्हणजे औषधांच्या काढ्यानी शरीराला स्टीम दिली जाते, म्हणजे स्वेदन केलं जातं. आता स्नेहन आणि स्वेदन करण्याचं काय कारण असणार आहे, तर स्नेहन आणि स्वेदनाने जे वाढलेले दोष आहेत हे आमाशयामध्ये म्हणजे त्याच्या निश्चित ठिकाणी आणण्यासाठी मदत होते. स्नेहनाद्वारे जे कुठले टॉक्झिन्स किंवा दोष वाढलेले आहेत, वमन हे आपण करत असतो प्राधान्याने कफासाठी, त्यामुळे कफ वाढलेला किंवा खराब झालेला दूषित कफ हा आमाशयात म्हणजे त्याच्या काढण्याच्या ठिकाणी आणण्यासाठी काम करतं ते म्हणजे पूर्वकर्म म्हणजे स्नेहन. स्नेहन दोन प्र पद्धतीने होत असतं, ते म्हणजे आभ्यंतर स्नेहन आणि बाह्य स्नेहन. बाह्य स्नेहन याचाच अर्थ की औषधी तेलांनी मसाज करणं. हे मसाज साधारणतः पाच दिवस आपण पूर्वकर्मामध्ये करत असतो. पाच दिवस पूर्वकर्म म्हणून स्नेहन आणि स्वेदन हे वमनामध्ये प्रधान कर्मामध्ये केले केले जातात. त्याचबरोबर येतात ते म्हणजे आभ्यंतर स्नेह म्हणजेच औषधी तूप. आता रुग्णाच्या प्रकृतीनुसार किंवा व्याधीनुसार, वयानुसार, बलानुसार, ऋतूनुसार ह्या सगळ्यांचा विचार करून वैद्य तुम्हाला तुमच्या शरीरानुसार किंवा तुमच्या व्याधीनुसार औषधी तूप सांगत असतात आणि त्या तुपाचा ठराविक कालावधीमध्ये घेणं त्याचं अत्यंत उपयुक्त असतं. ठराविक कालावधीमध्ये घेत असताना ठराविक मात्रेमध्ये सुद्धा ते घेणं गरजेचं असतं. तुमचे वैद्य हे तुम्हाला योग्य मात्रा सांगतात की कशा पद्धतीने वर्धमान मात्रेमध्ये म्हणजे साधारणतः तीस, साठ, नव्वद, एकशे वीस आणि एकशे पन्नास एवढ्या वर्धमान मात्रेमध्ये तुम्हाला हे पाच दिवस आभ्यंतर स्नेह म्हणजेच हे औषधी तूप घेणं हे पूर्वकर्मामध्ये वमनाच्या क-, करण्यात येत असतं. स्वेदनाद्वारे म्हणजेच मेडिकेटेड स्टीम ह्याच्याद्वारे हे जे कुठले वाढलेले दोष आहेत किंवा वाढलेला कफ आहे हा तुम एखाद्या ठिकाणावरून काढण्याच्या ठिकाणी म्हणजे त्याच्या बाहेर निघण्याच्या ठिकाणी आणण्याचं काम केलं जातं. आणि म्हणून स्नेहन आणि स्वेदन म्हणजेच हे आभ्यंतर स्नेहन, बाह्य स्नेहन आणि स्वेदन ह्या पूर्वकर्मामध्ये अतिशय उपयोगी असतात. आणि त्यानंतर येतं ते सातव्या दिवशी करण्याचं प्रधान कर्म म्हणजेच वमन कर्म. ह्या दिवशी वैद्य तुमचे वैद्य तुम्हाला ठराविक काढे दिले जातात, ठराविक, अ, पद्धतीने त्याचं पालन केलं जातं, प्रोसेस केली जाते आणि, अ, वमनाद्वारे ते वाढलेला कफदोष हा उलटीतून बाहेर काढला जातो. उलट्या ह्या साधारणतः रुग्णाच्या बलाबलानुसार आणि वैद्यांच्या ऑब्झर्वेशनमध्ये किंवा गायडन्समध्येच केल्या जातात आणि त्या व्यवस्थित कफदोषाचं निर्हरण करता आहेत किंवा नाही हे बघूनच वैद्य तुम्हाला त्यात थांबवण्याचा त्याला सल्ला देतात. प्रधान कर्म झाल्यानंतर म्हणजे, अ, वेळेत किंवा कालावधीमध्ये योग्य उलटी झाल्यानंतर, कफाचं निर्हरण झाल्यानंतर लक्षणं बघून वैद्य तुम्हाला ते थांबवण्यासाठी पश्चात कर्म तुम्हाला सांगत असतात. पश्चात कर्मामध्ये धूमपान म्हणजेच औषधीयुक्त धुमाचं सेवन करण्यासाठी पश्चात कर्मामध्ये वमनाच्या नंतर वैद्य तुम्हाला सांगत असतात.
आता हे वमन कर्म साधारणतः सात दिवस चालणारं मुख्य कर्म पंचकर्मातलं कर्म आहे. त्यामुळे कुठलीही घाई गर्दी न करता किंवा खूप कालावधीमध्ये वमनाचा अवलंब न करता व्यवस्थित ग्रंथोक्त सांगितलेल्या किंवा शास्त्रामध्ये सांगितलेल्या पद्धतीनुसार सात दिवसामध्ये वमन ही प्रक्रिया करणं गरजेचं असतं आणि त्यानुसार त्याचे उत्तम फायदे आपल्याला बघायला मिळतात. तर आता हे फायदे नेमके कुठल्या पद्धतीने आणि कोणाकोणामध्ये करायला पाहिजे? जुनाट सर्दी, दमा, रक्तपित्त, अजीर्ण, उच्च रक्तदाब, गुदगत रक्तस्राव, स्थौल्य, पी सी ओ डी, त्वचेचे विकार अशा अनेक कफाशी रिलेटेड, कफाशी कफदोषाशी संदर्भात अनेक व्याधींमध्ये आपण करू शकतो. त्याचबरोबर स्तन्यदोष म्हणजे आईच्या स्तन्यामध्ये बाळाला दूध पाजत असताना जर आईच्या स्तन्यामध्ये काही दोष असतील तर त्या स्तन्यदोषासाठी सुद्धा वमन चिकित्सा सांगितलेली आहे. स्त्रियांच्या मासिक पाळीच्या विकारांमध्ये सुद्धा वमनाचा हा खूप छान फायदा होतो. त्याच प्र-, पद्धतीने कॅन्सर म्हणजे कॅन्सरच्या गाठी असतील तर त्या, त्यामध्ये सुद्धा वमनाचा खूप चांगला उपयोग किंवा फायदा आपल्याला दिसलेला आहे. निदान तीन ते चार किलो तरी वजनाची घट झालेली आपल्याला ह्या वमनानंतर दिसते. असा हा सर्व गुण उपयोगी आणि कफदोषासाठी प्रामुख्याने महत्त्वाचं वमन हे प्रधान कर्म आपण प्रामुख्याने वसंत ऋतूमध्ये करायला सांगितलेलं आहे. पंचकर्मातले कर्म हे दोन पद्धतीने करता येतात. एक तर स्वस्थ रक्षणासाठी, म्हणजेच तुम्ही जर निरोगी असाल तर साधारणतः वसंत ऋतूमध्ये स्वास्थ्य रक्षणार्थ याचा अवलंब करायला हवा. आणि वमन हे विकारांसाठी, म्हणजे जर ह्या कुठल्या व्याधींमध्ये किंवा विकारांनी तुम्ही ग्रस्त असाल तर व त्याच्यासाठी कफदोषाच्या निर्हरणार्थ तुम्ही वमनाचा उपयोग करायला हवा. साधारणतः मासिक पाळीच्या विकारांमध्ये किंवा आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये वंध्यत्व याचं प्रमाण आपल्याला खूप प्र-, खूप जास्त दिसतं आणि या वंध्यत्वाचं प्रमुख कारण म्हणजे पी सी ओ एस किंवा पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम किंवा डिझीज हा आपल्याला महिलांमध्ये अधिक प-, प्रमाणात बघायला मिळतो. अ, ह्या सिंड्रोमसाठी किंवा अशा पद्धतीच्या आजारासाठी वमन हे सर्वोत्तम आपल्याला दिसलेलं आहे आणि ह्याचा फायदा वंध्यत्वाच्या चिकित्सेसाठी सुद्धा खूप छान पद्धतीने करता येऊ शकतो. आधी सांगितलेल्या आजारांच्या व्यतिरिक्त पण वैद्यांच्या सल्ल्यानुसारच आपण वमन करायला हवं. वैद्यच तुम्हाला योग्य पद्धतीने सल्ला देऊ शकतील, कुठलं घृत वापरायचं आहे, कुठलं तेल वापरायचं आहे आणि कशा पद्धतीने आपण ते वमन कधी, कोणत्या काळामध्ये आणि कुठल्या कालावधीमध्ये करायचं आहे. त्यामुळे वैद्यांच्या सल्ल्यानुसारच आपण वमन करूयात.
व्याधी निवारणार्थ आणि स्वास्थ्य रक्षणार्थ या आयुर्वेदाय नमोस्तुते या विशेष कार्यक्रमात आज इथेच थांबूयात. भेटूयात याच कार्यक्रमाच्या पुढच्या भागात पंचकर्मातील विरेचनासहित आयुर्वेदाचार्य रत्नप्रभा यांच्यासमवेत. तोपर्यंत बघत रहा आयुर्वेदाय नमोस्तुते. स्वस्थ रहा, मस्त रहा. नमस्कार.